तर कसं काय यवतमाळकर, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत
निलेश भाऊ, निलेश भाऊ, बोलून घ्या, प्रोग्राम चालू झाला माझा.
यवतमाळमधील सगळ्यात मोठ्या मंडळांपैकी एक छत्रपती शिवराय दुर्गा उत्सव मंडळां प्रथम दर्शन सोहळा. तर जास्त वेळ न करता चला आपल्या व्हिडिओकडे, परंतु त्या आधी या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा अशाच प्रकारच्या नवरात्रीच्या व्हिडिओसाठी, कारण उद्यापासून तुमच्यासाठी yavatmal navratri दर्शनाचे व्हिडिओ येणार आहे. छत्रपती शिवराय दुर्गा उत्सव मंडळ दर्डा नाका, वर्ष 8वे आणि इतकी मोठी गर्दी जी तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. लिटरली मला समोर जायला सुद्धा इथे इतकी जास्त मेहनत करावी लागली. इतकी जर मेहनत मी केली असेल ना तर ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल तर नक्कीच आलं असतं. मजाची गोष्ट अलग, पण इतकी जास्त गर्दी आणि इतका जास्त उत्साह आपल्या यवतमाळ नवरात्रीची जी खुशी आहे ते डबल करते. कार्यक्रमामध्ये विशेष उपस्थिती म्हणजे इंस्टाग्राम रील स्टार सुद्धा आले होते, ज्यामध्ये शशांक उडाखे आणि त्यांची मम्मी जे अमरावतीचे एकदम मोठे रील स्टार्सपैकी एक आहे. आणि त्यानंतर सर्वसाधारण माणूस आपला विल्या तो सुद्धा या कार्यक्रमात आला होता, ज्यामुळे या कार्यक्रमाची शोभा खूप जास्त वाढली आणि लोकांना खूप जास्त मजा सुद्धा आली. मला मुश्किलने इथल्या क्लिप्स मिळाल्या. त्यानंतर मित्र शेवटी तो क्षण आला ज्यासाठी आम्ही सगळे इथं जमलो होतो, म्हणजे आईला बघण्यासाठी प्रथम दर्शन. त्यासाठी आम्ही सगळ्यांनी आईला आवाज दिला.
आपल्याला आईला बोलवायचंय, याच्यापेक्षा जोरात आवाज आला पाहिजे आपल्याला. जयकारा
तर यवतमाळकरांनो, काही या प्रकारे होता यावर्षी छत्रपती शिवराय दुर्गोत्सव मंडळ दर्डा नाका येथील दुर्गा देवीचा आगमन सोहळा, ज्याला आपण प्रथम दर्शन सुद्धा म्हणू शकतो.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि ही यावर्षीची मूर्ती जी आहे कल्पेश जैन मूर्तिकार यांनी बनवलेली आहे. खूप सुंदर अशी पाच मुखाची आईची ही मूर्ती खूप सुंदर आहे. तुम्हाला मूर्ती कशी वाटली, सोबतच हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मी या व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्हाला सांगून देतो की लवकरच yavatmal navratri दर्शनामध्ये पुन्हा आपण दर्डानगरच्या देवीचे पूर्ण दर्शन घेणार आहोत. सोबतच इथे काही सबस्क्रायबर्स भेटले, त्यांचा डान्स सुद्धा आपण व्हिडिओमध्ये ॲड केला. मला माहिती आहे मित्र, हा व्हिडिओ थोडासा मोठा व्हायला पाहिजे होता, परंतु इतकी गर्दी होती की मी तुम्हाला सांगू शकत नाही. कमीत कमी 2 ते 2,500 लोक तिथे जास्त असावे आणि इतकी गर्दीमध्ये व्हिडिओ घेणं खूप जास्त कठीण होतं. मी पुढच्या वर्षी प्रयत्न करेल की जे मंडळाचे नितीन भाऊ मिर्झापुरे यांच्याशी संपर्क करून पहिलेच व्हिडिओची सोय, म्हणजे व्हिडिओ काढण्यासाठी काही सोय लावायची. यावर्षी सुद्धा मी करणार होतो, परंतु जे यवतमाळमधील जे आगमन सोहळा त्याचा व्हिडिओ काढण्याच्या चक्करमध्ये माझं ते राहून गेलं. तर नितीन भाऊ मिर्झापुरे हा व्हिडिओ पाहत असेल तर त्यांना एक विनंती आहे की पुढच्या वर्षी तरी नक्की मला व्हिडिओ काढण्यासाठी थोडीशी जागा जरी मिळाली तरी काम चालून जाईल. आणि जर हा व्हिडिओ त्याच्याकडे नाही पोहोचला असेल तर यवतमाळकरांना तुमचं काम आहे हा व्हिडिओ छत्रपती शिवराय दुर्गा उत्सव मंडळापर्यंत पोहोचण्याचा. तर मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करणे विसरू नका, कारण खूप सारे लोक यांना व्हिडिओ पाहत आहेत बट चॅनलला सबस्क्राईब करत नाही, मला नाही माहिती काऊन. तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. आपण व्हिडिओ पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मला जरा जय माता दी.
शिवरात्रीचा महिना तो हो जागी देवा सोना.